तर ठाकरे बंधूंच्या एकत्रित मोर्चाच्या प्राथमिक नियोजनावर चर्चा करण्यासाठी मनसे नेते sandeep deshpande आणि ठाकरे गटाचे आमदार varun sardesai यांनी आज चर्चा केली. dadar मधील gypsy restaurant मध्ये दुपारचं भोजन घेत दोघांमध्ये वार्ता सुरू होत्या. आम्ही आधी भेटलो नाही हे कसं गृहीत धरता अशी सूचक प्रतिक्रियाही सरदेसाईंनी दिली आहे.
तुम्ही असं का अज्युम करताय आमच्या आधी भेटी झाल्या नाहीयेत?
अच्छा, पब्लिकली
तुम्ही भविष्याचं म्हणताय, कदाचित आम्ही आधी सुद्धा भेटलो आणि निश्चित आमच्यामध्ये संवाद असतो. शेवटी कसं आहे, आम्ही सगळे वेगवेगळ्या पक्षात असलो तरी आमचं कधी ना कधी एकामेकांशी फोनवर बोलणं होत असतं, आमच्या भेटी होत असतात. प्रत्येक गोष्टी काही आम्ही कॅमेऱ्यावर सांगत नाहीत. आणि शनिवारच्या दिवशी आता सगळे तमाम मराठी भाषेवर प्रेम करणारी जनता यांना आव्हान आहे की तुम्ही सगळ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं, हिंदी आक्रमण महाराष्ट्रावरचं थांबवावं म्हणून त्याचं नियोजनाकरता, आणि केवळ नियोजन नाही तर बाकी सुद्धा इतर काही गप्पा मारण्याकरता.
काय काय करायचंय, कशा पद्धतीने आपल्याला लोकांना आव्हान करायचंय याची प्राथमिक चर्चा करण्यासाठी आम्ही भेटलो. लोकांपर्यंत हा मोर्चा आहे हेही पोहोचवणं महत्वाचं आहे. ते कशा पद्धतीने पोहोचवायचं आहे, विविध संघटनांना कुठल्या ते लोक भेटणार आहेत, कुठल्या संघटनांना आम्ही भेटणार आहोत, याची प्राथमिक चर्चा फक्त करतोय. कोणाचा बाप हा मोर्चा अडवू शकत नाही.